ज्याच्या हाती गोकुळच्या म्हणजे कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या चाव्या आहेत, त्याच्या हाती कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारण असं समीकरण गोकुळबाबत आहे. यंदाची गोकुळची पंचवार्षिक निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणातील आजपर्यंतची सर्वात हाय व्होल्टेज ठरली. बहुचर्चित गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाची माळ अखेर नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात पडली. गोकुळच्या पंचवार्षिक निवडणुकीला अद्याप वर्षभराचा कालावधी आहे, तरीही निवडणुकीचे पडघम आतापासूनच वाजू लागले. सत्तारूढ पॅनलची बांधणी मजबूत करण्यासाठी किंवा ही निवडणूक एकतर्फी करण्यासाठी संचालक मंडळाची संख्या एकवीस वरून पंचवीस करण्याच्या हालचाली सध्या सुरू आहेत. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोकुळची सत्ता महत्वाची होती. त्यामुळे महाडिक गटाबरोबर भाजप, शिवसेना नेते यांनी गोकुळमध्ये सतेज पाटील यांना आपल्या बाजूला सारून महायुतीचा अध्यक्ष कसा होईल यासाठी पडद्यामागे हालचाली राबवल्या. त्यामध्ये त्यांना यश आले. गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ हे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव आहेत. पण पुढील निवडणुकीत महायुती व सर्व गटांना सामावून घेऊन एकतर्फी विजयाचा प्लॅन सत्तारूढ पॅनलकडून सुरू आहे. गोकुळवर सध्या मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय आघाडीची सत्ता आहे. तरी आगामी निवडणुकीत मुश्रीफ यांच्यासमोर महायुतीची मोठ बांधूनच निवडणुकीला सामोरे जाण्याची अपरिहार्यता दिसून येते. दोन हजार वीसच्या गोकुळ निवडणुकीत आमदार सतेज पाटील पॅनल बांधणीच्या केंद्रस्थानी होते. आगामी निवडणुकीत सत्तारूढ आघाडीच्या पॅनल बांधणीत मुश्रीफ केंद्रस्थानी असणार आहेत. साहजिकच या पॅनलमध्ये मुश्रीफ यांना महाडिक गटासह महायुतीचे सर्व घटक सहभागी करून घ्यावे लागणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीचे दहा आमदार आणि दोन खासदार आहेत. गेल्या वेळी दोन जागा पदरात पडून घेतलेले आमदार प्रकाश आबिटकर आता पालकमंत्री असल्याने आजऱ्यासह किमान तीन जागांची त्यांची मागणी असणार आहे. आमदार विनय कोरे यांनाही मागील दोन जागासह हातकणंगल्यातील तिसरी जागा हवी असल्याचे सांगण्यात येत आहे. गोकुळच्या सत्ता परिवर्तनात महत्वाची भूमिका बजावलेले माजी अध्यक्ष विश्वासराव पाटील, अरुणकुमार डोंगळे, शशी पाटील या तिघांचा ही प्राधान्याने विचार करावा लागणार आहे. एकूणच एकवीस जागांचे वाटप करताना पॅनल प्रमुख म्हणून हसन मुश्रीफ यांना मोठी कसरत करावी लागेल. यासाठी पॅनल बांधणी सुलभ व्हावी, शक्य झाले तर मागील केडीसीसी म्हणजे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणुकीप्रमाणे जिल्ह्यातील सर्वच घटक एकत्र करून गोकुळची निवडणूक एकतर्फी करावी हे सर्व आडाखे बांधून गोकुळवरील संचालक संख्या एकवीस ऐवजी पंचवीस करण्याच्या हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे. साखर कारखाने, जिल्हा बँका, जिल्हा पातळीवरील शिखर संस्था यावरील संचालक मंडळाची संख्या एकवीस वरून पंचवीस करण्यास यापूर्वी सहकारी कायद्यात दुरुस्ती करण्यात आली आहे. गोकुळच्या संचालक मंडळ बैठकीत याबाबतचा ठराव करून वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये वाढीव संचालक मंडळाचा ठराव मंजूर करून घेणे एवढेच सोपस्कार करावे लागणार आहेत. संचालक मंडळात खुल्या गटातील चार जागा वाढवून त्या वीस तर पाच आरक्षित अशा निर्वाचित पंचवीस जागा होतील. त्याशिवाय संचालक मंडळ स्वीकृत दोन जागा आणि एक शासन नियुक्त अशा आणखी जादा तीन संचालक निवडणुकीनंतर संचालक मंडळात येतील. त्यामुळे एकूण अठ्ठावीस जणांना गोकुळच्या संचालक मंडळावर काम करण्याची संधी मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.